लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा, माजी मंत्री बाळासाहेब थोरात. राज्यघटनेवर होणाऱ्या आघाताविरुद्ध संघटित व्हा, माजी मंत्री बाळासाहेब थोरात. संगमनेरमध्ये लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी साजरी. महाकवी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, विविध संत, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा गांधी, समाजसुधारक यांना त्रास देणारी धर्मांध वृत्ती आजही कार्यरत आहे. हे लोक वेळीच ओळखा. गोरगरिबांनी सर्वसामान्य माणसाला किंमत ही राज्यघटनेमुळे असून राज्यघटनेवर होत असलेल्या आघाताविरुद्ध सर्वांनी संघटित होऊन लढा द्या, असे आवाहन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलं असून साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. संगमनेर बसस्थानकासमोर मातंग एकता समाज व सकल मातंग समाजाच्या वतीनं एकशे पाचव्या जयंतीनिमित्ताने आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं. याचबरोबर लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर माननीय आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ज्ञानेश्वर राक्षे, विश्वासराव मुर्तडक, अमर कातारी, सौ प्रमिला अभंग, प्राध्यापक बाबा खरात, राजेंद्र आव्हाड, दत्ता लाहुंडे, किशोर साळवे, संदीप आव्हाड, संजय जमदाडे, बाबासाहेब साळवे, बापू लहुनडे, गणेश बलसाने, शिवाजी आव्हाड, मनीष राक्षे, वेदांत राक्षे, राजेंद्र राक्षे, विकी पवार, देवेंद्र साळवे, सचिन शेलार, विनोद साळवे, शुभम आव्हाड, किशोर आव्हाड, संतोष गायकवाड, विश्वनाथ आव्हाड, जगन्नाथ आव्हाड, डी के जाधव यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना लोकनेते बाळासाहेब थोरात म्हणाले की, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आण्णाभाऊ साठे यांचे मोठे योगदान राहिले आहे. अनेक हुतात्म्यांनी योगदान देऊन मुंबई मिळवली, मात्र अनेक उद्योग राज्याबाहेर जात असताना मुंबई बाहेर जाते की काय अशी भीतीसुद्धा सध्या निर्माण झाली आहे. सर्व संतांचे विचार हे राज्यघटनेमध्ये आहेत. ही राज्यघटना जपण्यासाठी प्रत्येकाने कटिबद्ध राहिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, संत ज्ञानेश्वर, तुकाराम, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यासह सर्व संत व समाजसुधारकांना धर्मांध शक्तींनी त्रास दिला. महात्मा गांधींची हत्या केली. ही धर्मांध शक्ती आजही काम करत आहे. असे लोक वेळीच ओळखा. जाती धर्माच्या नावावर राजकारण करून ते समाजामध्ये दुही निर्माण करत आहेत. राजकारण हे अपरिहार्य आहे, परंतु प्रत्येकाने विचार केला पाहिजे की आपण कोणत्या विचारांच्या बाजूने आहोत. बहुजनांच्या, सर्वसामान्यांच्या हिताचे रक्षण करणाऱ्या राज्यघटनेच्या बाजूने प्रत्येकाने राहिलं पाहिजे. राज्यघटनेवर सध्या मोठे आघात होत असून याविरुद्ध सर्वांनी संघटनेतून आवाज उठवावा. याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा ही मागणी आपली असून या समाजातील सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांनी पहिले शिक्षण घेतले पाहिजे. यासाठी प्रत्येकाने पुढे येऊन काम करावं आणि शिक्षणाची ही चळवळ अधिक समृद्ध करून गोरगरिबांच्या जीवनात अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त प्रेरणा घेऊन आनंद निर्माण करावा, असे आवाहन त्यांनी केलं. तर माननीय आमदार डॉक्टर तांबे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज, संत समाजसुधारक आणि फुले, शाहू, आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य क्षेत्रामध्ये मोठे योगदान आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे विचार कृतीत आणले पाहिजेत. त्यांनी ज्या समतेसाठी आवाज उठवला त्या समतेकरता आज पुन्हा आवाज उठवण्याची गरज आहे. लोकशाहीची दररोज पायमल्ली होत असून लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी सर्वांनी काम करावे, असे आवाहन त्यांनी केलं. यावेळी सोमेश्वर दिवटे, गणेश मादास, नितीन अभंग, राजेश वाकचौरे, पप्पू कानकाटे आदींसह काँग्रेस व मातंग समाजाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी मंत्री थोरातमुळे संगमनेरमध्ये अण्णाभाऊंची भव्य स्मारक शक्य आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी कायम गोरगरीब सर्वसामान्यांसाठी काम केलं असून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी नवीन नगर रोड येथे अत्यंत महत्त्वाची जागा दिली आहे. त्या ठिकाणी वाचनालय उभं केलं आहे. या पुढील काळामध्ये त्या ठिकाणी अद्ययावत ग्रंथालय करून उपेक्षित समाजातील विद्यार्थ्यांना ज्ञानाचे मोठे केंद्र उपलब्ध करून दिलं जाईल, असे ज्ञानेश्वर राक्षे यांनी म्हटलं आहे.
भारताचे थोर सुपुत्र लोकशाहीर साहित्यरत्न भाऊ अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत. प्रामुख्याने येथे उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय माजी मंत्री मान्य बाळासाहेबजी थोरात साहेब, ज्ञानेश्वर राक्षे आणि सर्वच आता जे सर्व प्रमुख काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी आलेले आहेत, सर्व पुरोगामी विचाराचे सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्वप्रथम अण्णाभाऊ, हा अमर कतारी आलेले आहे, अमर आहे <laughs> सर्वच आहे, सॉरी अमर आहे, सर्व या ठिकाणी पुरोगामी म्हणलं तर सर्व आलेच काय अमर. तर इथे आपण अण्णाभाऊ साठे यांना मी त्यांना नमन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आणि आता बाबा खरात यांनी जे गीत गायलं ते सर्वांनी आपल्या हृदयावर कोरलं पाहिजे मित्रांनो. अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्री फुले हे केवळ आपल्या हृदयात असून चालणार नाही. त्यांचे केवळ जयंती उत्सव केले, मोठ्या मिरवणुका काढल्या म्हणजे आपलं कर्तव्य संपलं असं जर आपण समजत असू तर आपण अत्यंत चूक त्या ठिकाणी करत आहोत.
अण्णाभाऊ साठे हे आपल्या कृतीमध्ये आले पाहिजे. ज्याप्रमाणे ते आपल्या हृदयात आहे, त्यांना आपण त्या ठिकाणी देवस्थानी मानतो, त्याचप्रमाणे ते आपल्या कृतीमध्ये असले पाहिजे, आपल्या ॲक्शनमध्ये असले पाहिजे. मग बाबा खरातांनी सांगितलेलं गीत जे आहे की इथल्या धर्मव्यवस्थेने, इथल्या अर्थव्यवस्थेने या इथल्या गरीब माणसाला पिढ्याने पिढ्या पिसलेलं आहे आणि आजही पिसले जात आहोत. फक्त जाणीव जर आपण विसरलो, असं म्हणतात बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव झाल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही. आणि म्हणून पहिलं तर आपल्याला या गोष्टींची जाणीव झाली पाहिजे की आजही अनेक गोष्टीमध्ये या ठिकाणी समता आपल्याला नाकारली जाते. राज्यघटनेची रोज पायमल्ली या ठिकाणी होते. मग अण्णाभाऊंचा विचार घेऊन आपण या राज्यघटनेच्या विरुद्ध लढणार की नाही लढणार हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि म्हणून राज्यघटनेचा बचाव करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, कारण राज्यघटनेच्या माध्यमातून या देशामध्ये आपल्याला असलेली लोकशाही आणि राज्यघटना यांना वाचवणे आपल्या विशेषतः दलित समाजासाठी, पीडित समाजासाठी, शोषित समाजासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण अण्णाभाऊंना स्मरण करत असताना, त्यांना प्रणाम करत असताना अशी आपण शपथ शपथ घेऊया की लोकशाहीची जी मूल्य आहेत, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, याचं आपण प्राणपणाने रक्षण करूया. मला असं वाटतं की अण्णाभाऊंचं अण्णाभाऊंना केलेले सर्वात मोठं अभिवादन ठरेल असे मला या ठिकाणी वाटतं. आणि जी इच्छा किंवा जी मागणी या ठिकाणी समस्त मातंग समाज करतोय, पण केवळ मातंग समाज करतो असं नाही, तर सर्वच पुरोगामी विचाराच्या लोकांचं सर्वांचंच म्हणणं आहे. मला सांगा की एका छोट्याशा दलित समाजातून येऊन एवढे थोर साहित्यिक झालेले अण्णाभाऊ साठे, पण ते केवळ साहित्यिक होते का? नाही ना. त्यांनी इथल्या समाजव्यवस्थेवर कोरडे ओढले, त्यांनी साम्यवादी विचाराच्या माध्यमातून लोकजागरण त्या ठिकाणी केलं आहे. आणि म्हणून देशाला पुढे नेण्याचं काम, समाजाला पुढे नेण्याचं काम, अलौकिक काम अण्णाभाऊ साठे यांनी केलं आहे. आणि म्हणून त्यांना या ठिकाणी भारतरत्न या ठिकाणी हा पुरस्कार दिला गेला पाहिजे, तो द्यावा, ही जी काही मागणी आपल्या सर्वांची आहे, आम्ही सर्व आपल्याबरोबर आहोत, एवढी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांचे नेते माननीय थोरात साहेब या ठिकाणी बोलतील.
अण्णाभाऊ साठे यांची आज आपण जयंती संगमनेरमध्ये साजरी करत आहोत, महाराष्ट्रात साजरी करत आहोत आणि जिथे जिथे पुरोगामी विचार आहे तिथे देशामध्ये सुद्धा साजरी होते आहे. अण्णाभाऊंचा विचार हा आपल्या सर्वांच्या दृष्टीने भविष्य काळाकरता सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत महत्वाचा विचार तो आहे. आपल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा कालखंड आहे की ज्यावेळेस कामगार म्हणून अण्णाभाऊ मुंबईला आले होते, त्यांनी लिहिलेल्या गीतं अमर शेख यांनी गायले आणि संयुक्त महाराष्ट्राची चळवळ पेटून उठली. मुंबई महाराष्ट्रामध्ये राहण्याचा मोठा जे कोणी असेल योगदान द्यायचंय त्यामध्ये अण्णाभाऊंना अमर शेख यांना सुद्धा द्यावं लागणार आहे.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.